संयुक्त राष्ट्रांच्या कालबाह्य झालेल्या स्वरूपामुळे तिची पुनर्रचना करण्याची गरज परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी व्यक्त केली. ते आज नवी दिल्लीत रायसीना संवादाच्या दुसऱ्या दिवशी आयोजित सत्रात बोलत होते. या संघटनेच्या स्थापनेच्या वेळी जितके सदस्य होते, त्याच्या चौपट सदस्य आज संघटनेत आहेत, त्यामुळे तिची पुनर्रचना होणं क्रमप्राप्त आहे, असं ते म्हणाले. गेल्या 5 वर्षात अनेक मुद्द्यांवर बहुपक्षीय सहमतीनं तोडगे निघू शकलेले नाहीत आणि हे विचारात घेता या संघटनेतल्या सुधारणा गरजेच्या असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या आधारे स्वतःच्या फायद्यासाठी काही देशांनी केलेल्या व्यवहारांमधून जागतिक समस्या निर्माण होत असल्याची बाब देखील त्यांनी अधोरेखित केली. रायसीना संवाद ही भारताच्या नेतृत्वाखालील परिषद असून या परिषदेत नियम आणि वास्तविकता, पृथ्वीवरील शांतता, गुंतवणूक आणि नवीकरण, युद्ध आणि शांतता, शस्त्रास्त्र आणि विषमता अशा विषयांवर चर्चा होत आहे. 3 दिवस चालणाऱ्या या संवादात 100हून अधिक देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. यात मंत्री, लष्कराचे अधिकारी, उद्योजक, शिक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रातले तज्ज्ञ, पत्रकार आणि विचारवंत यांचा समावेश आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री आज या संवादामध्ये सहभागी होणार आहेत. G20 Sherpa Amitabh Kant देखील या संवादात आपले विचार मांडणार आहेत.